नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 9 डिसेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक 1104 क्विंटल, कमीत कमी दर 1200 रुपये क्विंटल, सरसंद्र 4400 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 6300 रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक 3654 क्विंटल, कमीत कमी 1000, सरसंद्र 3800, जास्तीत जास्त दर 6000 रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव आवक 12 क्विंटल, कमीत कमी 1000, सरसंद्र 4500, जास्तीत जास्त दर 6490 रुपये क्विंटल. जुन्नर आळीफाटा या ठिकाणी आवक 14,341 क्विंटल, कमीत कमी 2000, सरसंद्र 4100, या ठिकाणी जास्तीत जास्त दर 5750 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 15 क्विंटल, कमीत कमी 1500, सरसंद्र 3000, जास्तीत जास्त दर 4500 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 72 क्विंटल, कमीत कमी 2200, सरसंद्र 4000, जास्तीत जास्त दर 6000 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 413 क्विंटल, कमीत कमी 1000, सरसंद्र 3000, जास्तीत जास्त दर 5000 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 16,170 क्विंटल, कमीत कमी 2500, सरसंद्र 4750, जास्तीत जास्त दर 7000 रुपये क्विंटल. नवीन आल्यासाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.